नमस्कार आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील सन एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे नव्याण्णव या कालखंडातील इयत्ता चौथी बालभारती या, बाल या पुस्तकातील अतिशय गमतीशीर असा पाठ आभाळाचा निरोप बघणार आहोत पाठाचे लेखक आहेत अनिल सोनार आभाळाचा निरोप गोष्ट आहे फार फार वर्षांपूर्वीची जशी जुनी तशीच गमतीची तेव्हा फुलांना विविध रंग नव्हते गुलाबाचे फुल पांढरे होते सोनचाफा ही पांढराच पांढरी होती जास्वंदी आणि चमेली ही पांढरीच सगळी फुले पांढरीच होती पण होती सगळी सुगंधी प्रत्येकाला वेगळा गंध होता गुलाबाचा सुगंध तातराणीचा सुगंध जाईचा आणि जुईचा मोगऱ्याचा आणि केवड्याचा वेगवेगळे पण मनाला मोह घालणारे सुगंध अनेक प्रकारचे सुवास हवेत दरवळत असत वाऱ्यावर तरळत असत डोंगर दऱ्यांतून घमघमत असत मुला माणसांना लहान थोरांना पशुपक्ष्यांना सुखवत असत पहाटे मंद वाऱ्याच्या झुळका येत फुलांचा गंध तरंगत येईल मुले आनंदाने नाचू लागत म्हणत फुलांना किती छान छान वास पक्षी किलबिलत जणू म्हणत फुलांना किती छान छान वास आभाळाला मग वाईट वाटे त्याला फुलांचा राग येईल पहाटे त्याला ऐकावे लागे फुलांचा वास किती छान छान आभाळ खूप चिडे चिडून लाले लाल होई लाल गुलाबी नारंगी केशरी पिवळे निळे जांभळे असे खूप रंग आभाळात गोळा होत आभाळ खूप खुलून दिसे सुंदर दिसे पूर्व दिशा आभाळ आपल्यावरच खुश होई स्वतःशीच आनून आनंदून म्हणे फुलांना वास असेल पण माझ्यासारखे रंग कुठे आहेत एकदा पहाटे गंमत झाले एका कोंबड्याला जाग आली वारा मंद वाहत होता फुलांचा गंध पसरला होता कोंबड्याला खूप आनंद झाला मान उंचावून आभाळाकडे तोंड करून कोंबडा आरवला कुकू चकू कुकू चकू आनंदानं नाच करू सगळे मिळून गाऊ गान फुलांचा वास किती छान आभाळाला वाटले कोंबडा आपल्याला चिडवतोय ते कोंबड्यावर ओरडले तुम्ही सगळे आहात वेडेच माझ्यासारखे सुंदर रंग फुलांना मिळणार आहे थोडेच धडाड धूम धडाड धूम कोंबडा पळत दूर गेला दूर जाऊन पुन्हा ओरडला फुलांचा वास किती छान किती छान आभाळाने खूप विचार केला चिडून रागावून चालणार नाही कुणाला तरी फुलांकडे पाठवायचे गुपचूप विचारायचे इतकेच सुगंध तुम्ही आणले कुठून एवढ्यात आभाळात एक ढग आला काळा काळा कुट्ट एक दोन तीन चार खूप खूप ढग जमा झाले सगळे पाण्यानं भरलेले आभाळाने रंग आवरून घेतले काळ्या ढगांना हळूच म्हटले तुम्ही माझे मित्र खरे मला मदत करा बरे आज तुम्ही पाऊस पाडा पाण्याच्या धारा जमिनीवर सोडा माझे रंग सोबतीला देतो धारांबरोबर ते फुलांवर उतरतील सुगंध कुठून आणला विचारून घेतील जलधारांना धरून माझे रंग वर येतील फुलांचं रहस्य मला कळेल मलाही मग सुगंध मिळेल मग माझ्याजवळ रंग असतील माझ्याजवळ गंध असतील ढगांनी आभाळाचे म्हणणे ऐकले काही रंगांना सोबत घेतले रंगीत सरी खाली आल्या फुला फुलाफुलांवर रंग उतरले एवढ्यात काय झाले रात्र झाली ढगांतले पाणी संपून गेले रंगांना आभाळाकडे जाता नाही आले सकाळ झाली सगळ्यांना नवल वाटले अशी काय जादू झाली फुले रंगीत कोणी केली काल फुले पांढरी होती आज रंगीत कशी झाली रंगीत रंगीत फुले छान छान फुले लाल गुलाब गुलाबी गुलाब हिरवा चाफा पिवळा चाफा भगवी जसवंदी फिकट लाल कर्दळी किती किती रंग अन त्यांच्या किती किती छटा पण सर्व फुले रंगीत नाही झाली काही तशीच पांढरी राहिली रंग भेटायला आले तरी ती झोपूनच राहिली रंगांची देणगी नाहीच मिळाली जाई जुई मोगरा निशिगंध आणि अशीच आणखी काही फुलं तशीच राहिली फुलांजवळ गंध होतेच आता त्यांना रंग मिळाले आभाळाने खाली पाहिले विविध रंगी फुले कशी आनंदाने डोलत होती आभाळाने ढगांना बोलावले त्यांना म्हटले मला फुलांचा सुगंध नको पण माझे रंग मला परत आणून द्या रंग परत आणणे ढगांना काही जमेना आणि गंधांचे रहस्य काही उलगडे ना आभाळ फार कष्टी झाले त्याने कोंबड्यांना सांगितले पोपटांना सांगितले सर्व पक्ष्यांना सांगितले फुलांना माझा निरोप सांगा म्हणावा मला तुमचा गंध नको माझे रंग मला परत करा पण कोणीच त्याचे ऐके ना फुलांचा निरोप देईना आभाळाला मग फुलपाखरे दिसली फुलांची व त्यांची दोस्ती आठवली आभाळाने फुलपाखरांना म्हटले मी दुःखी आहे मी कष्टी आहे माझं दुःख दूर कराल सर्व फुलपाखरे एकदम म्हणाली जरूर करू जरूर करू आभाळ म्हणाले तुम्ही फुलांना एवढंच सांगा मला तुमचा गंध नको माझे रंग परत करा फुलपाखरे म्हणाली तुझा निरोप अवश्य सांगू जोवर फुलं ऐकत नाहीत रंग परत करत नाहीत तोवर त्यांना रोज भेटू त्यांना रोज निरोप सांगू आभाळाला हायसे वाटले ते रंगांची वाट पाहत राहिले तेव्हापासून आजपर्यंत फुलपाखरे फुलांना भेटत आहेत आभाळाचा निरोप सांगत आहेत फुले काही बोलत नाहीत रंग परत करत नाहीत आभाळाचे वाट पाहणे